अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर उद्या चैत्र अमावस्या, तर घरात चुकूनही तुम्ही ही भाजी करू नका. तर कोणती भाजी करू नका ही आज मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप असं महत्त्व आहे. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पिंडदान, तर्पण, श्राद्ध करतात. या दिवशी अमावस्या तिथीला पवित्र स्नान करून दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या ही 7 मेला आहे. अमावस्या 7 मेला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू होते, तर 8 मेला ती 8 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होते. तर बहुतांश ठिकाणी अमावस्या ही 7 मेलाच आहे. तर पौराणिक कथेनुसार वैशाख तिथीला आपण स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान विष्णूची आराधना केल्याने मोक्ष प्राप्त होते. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि पितर राहतात असे म्हटले जाते. या दिवशी पिंपळांच्या झाडाला जल अर्पण करणे आणि पूजा करणे लाभदायक मानले जाते. या दिवशी आपल्याला काही चुका ह्या करायच्या नाहीत. भरपूर वेळेला आपण पूजा करतो आणि सेवा करतो, पण पूजा आणि सेवा करूनही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, मग आपण नाराज होतो. तर आपण जेव्हा पूजा आणि सेवा करतो तेव्हा आपल्याकडून काही चुका ह्या घडत असतात. त्यामुळे आपण जे काही पूजा करतो किंवा सेवा करतो त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, उलट त्याचे दुष्परिणामच आपल्याला भोगावे लागतात. आता आपण कोणत्या चुका करू नये ह्याबद्दलही माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. अमावस्या म्हटलं की आपले सर्वजण आपण घाबरतो, कारण अमावस्या तिथीला असं वाईट म्हटलं जातं. परंतु अमावस्या ही वाईट नाही, कारण जे काही सेवा करतो त्या सेवा आपल्याला ह्या दिवशी नक्कीच फलदायक ठरतात. अमावस्या ही काही नकारात्मक प्रमाणात जास्त ऊर्जा अमावस्या दिवशी साचलेली असते, परंतु या दिवशी आपण जी काही सेवा करतो त्याचे फळ आपल्याला निश्चितच हजारो पटीने मिळतं असं म्हणतात. या दिवशी आपल्याला बऱ्याच काही वस्तू ज्या कोणालाही द्यायच्या नाहीत, या दिवशी कुठले पदार्थ आपल्याला खायचे नाहीत किंवा कुठले पदार्थ आपल्याला ह्या दिवशी द्यायचे नाहीत. या दिवशी आपल्याला घरातील सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपला झाडू कोणालाही द्यायचा नाही. अगदी 5 मिनिट जरी कोणी मागितला तरीही आपला झाडू कोणालाही द्यायचा नाही. असे केले तर आपल्या घरातून माता लक्ष्मीची अवकृपा होते आणि अलक्ष्मीचा वास होतो असं म्हणतात. तसेच तांदूळ, दही, साखर, मीठ इत्यादी वस्तू देखील आपल्याला कुणाला द्यायच्या नाहीत. जेथे सायंकाळ होत असते तेव्हा तूप आणि दही कोणालाही द्यायचे नाहीत. अमावस्या दिवशी या वस्तू तुम्ही कोणालाही देऊ नका, कारण साक्षात या माता लक्ष्मी असतात असं म्हणतात. विशेषतः काही व्यक्ती असे असतात की त्या मुद्दाम या दिवशी त्या वस्तू मागायला येतात, जेणेकरून आपल्या घरची माता लक्ष्मी निघून जाईल, गरीब आणि दारिद्र्य येईल. भरपूर वेळेला आपली मुलेही बाहेर गेल्यावर त्यांना ह्या वस्तू कोणीही बाहेरचं शेजारी पाजारी देत असतात, परंतु आपण त्यांना अगोदरच सांगून ठेवायचं की या दिवशी कोणाकोणीही खाई घ्यायचं नाही. ज्या व्यक्तीवर आपला विश्वास असतो अशा व्यक्तीच्या घरी आपण बड्डेलाही त्या दिवशी गेलो तरीही चालेल, परंतु प्रत्येक व्यक्ती आपल्या विश्वासाचं पात्र ठरते असं नाही, कारण काही व्यक्तीचं कसं असतं, खायचे दात वेगळं आणि दाखवायचे दात वेगळं. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणाच्याही घरी जाऊ नका. तुम्ही या दिवशी कोणालाही दही, भात, साखर, पेढे असे जे पांढरे पदार्थ आहेत ना, हे पांढरे पदार्थ कुणाचंही या दिवशी खायचे नाहीत. तसेच लहान मुलांनाही आपल्या अगोदरच सांगून ठेवायचे की तुम्ही या दिवशी कुणाकडून काही खाऊन घ्यायचं नाही. त्यामुळे त्याचे दुष्परिणाम हे आपल्यालाच भोगावे लागतात आणि आपली मुले अचानक आजारी पडतात किंवा त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घराची प्रगती होत नाही आणि पतीचीही प्रगती खुंटते असं म्हणतात. अमावस्येच्या दिवशी आपल्याला जे काही कदाचित हो म्हणजे आपण ज्या काही वस्तू खायच्या नाहीत ते आपण इथं बघितल्या, तर कोणत्या भाज्या आपण खायच्या नाहीत हे आपण आता पाहणार आहोत. तर अमावस्येच्या दिवशी मांस, मच्छी हे जे म्हणजे नॉनव्हेज, या दिवशी नॉनव्हेज आपल्या घरात बनवायचंच नाही. अशा काही भाज्या आहेत त्या चुकूनही आपल्या घरात बनवायच्या नाहीत. तर पहिली भाजी म्हणजे काय, तर वांग. वांग ही भाजी या दिवशी आपल्याला अमावस्या दिवशी घरात आणायचीही नाही आणि बनवायची नाही. असं म्हणतात की वांग्याची भाजी बनवली तर माता लक्ष्मी आपल्या घरी निघून जाते आणि आपल्या घरात निगेटिव्हिटी येते, त्यामुळे वांग्याची भाजी बनवू नका. दुसरं म्हणजे काय, जमिनीच्या खाली ज्या भाज्या उगवतात त्याही बनवायच्या नाहीत. गाजर, मुळा किंवा एखादी दुसरी भाजी तर ही आपण या दिवशी आणायचीही नाही आणि त्याची बनवायची नाही. की आपल्या मुलाला जर गाजराचा हलवा खाऊ वाटत असेल तरीही या दिवशी तो बनवायचा नाही, कारण ह्या भाज्यामध्ये निगेटिव्हिटी असते असं म्हणतात. या दिवशी काळ्या रंगाचेही कपडे तुम्ही धारण करू नका, कारण काळे रंग हा नकारात्मकता खेचून घेतो, त्यामुळे आपल्यावरती त्याचा प्रभाव खूप होतो. आपल्या घरामध्ये जर एखादं लहान मूल असेल तरीही त्यांना तुम्ही काळा रंग घालू नये. आपण कोणत्याही दिवशी पूजा करतो किंवा सेवा करतो त्या दिवशीही तुम्ही काळा रंग हा वर्जच करावा, कारण काळा रंग घालून आपण पूजा केल्याने ती पूजा कधीही सफल होत नाही. त्या दिवशी तुम्ही लाल, पिवळे किंवा हिरवे रंगाचे वस्त्र धारण केले तरी चालेल. या दिवशी केस किंवा नखे, दाढी करणे देखील या दिवशी तुम्ही करू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे, आपले वडील मंडळी म्हणायचे की अमावस्येच्या दिवशी केस कापू नये किंवा दाढीही करू नये, तर ह्याचं काहीतरी कारण नक्कीच असेल. अमावस्या दिवशी तुमच्या घरातील कोणी काही मागायला आले तर त्यांना ते देऊ नका, किंवा एखादी व्यक्ती जर तुमच्या दारासमोर उभी असेल तर त्यांना त्या दिवशी पाणी आणि अन्न हे नक्कीच द्या, कारण असं केल्याने आपल्या पितरांना आत्म्याला शांती मिळते असं म्हणतात आणि आपले पितर हे तृप्त होतात. आपण त्या व्यक्तीला त्या दिवशी निदान पाणी, अन्न किंवा इतर काही दान द्यायचं असेल तुम्ही तर यथाशक्ती त्यांना तुम्ही दान हे देऊ शकता. तसेच आपल्या दाराजवळ एखादी गाय, कुत्रा किंवा मांजर, चिमणी, कावळा आले तर त्यांना हाकलून न देता त्यांना थोडंसं खायला अन्न नक्कीच द्या आणि त्यांचा आत्मा शांत होईल यासाठी पाणी पण तुमच्या दारासमोर नक्कीच ठेवा. कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि पितरांचा आत्मा शांत होण्यासाठी कावळा, चिमणी यांच्यासाठी तुम्ही तुमच्या गॅलरीत पाण्याची नक्कीच सोय करा, त्यानेही तुमचे पितर नक्की शांत होतील. तर अमावस्याची ही सेवा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.